नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व विदर्भ, थोडा मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण देखील आज झालेलं आहे आणि खंडकाळामध्ये पावसाळी वातावरण होणं ही एक चांगली बाब आहे. आपण बघतो की केरळच्या आजूबाजूने किंवा अरबी समुद्रात देखील बाष्प तयार होत आहे. बंगालच्या उपसागरातील बाष्प मात्र कमी झालं आहे, परंतु लवकरच या ठिकाणी स्थिती बदलेल आणि एक नवीन वादळी परिस्थिती निर्माण होऊन साधारण सोळा सतरा अठरा नंतर मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा एक अंदाज आहे. हवामान बदललं आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, दक्षिण भारतामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस सुरू झाला आहे. थोडं लातूर, सोलापूर, नांदेड किंवा सांगली, साताऱ्याच्या भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता निर्माण होते. आपण बघतो की विदर्भाच्या पूर्व भागामध्ये, थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये, दक्षिण कोकणामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण हे भविष्यात आता तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की मराठवाड्याच्या दक्षिणी भाग आणि गडचिरोलीच्या वगैरे भागामध्ये पावसाची शक्यता सहा तारखेला निर्माण होते. सात तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ पावसाचा अंदाज आहे. आठ तारखेपासून हे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कारण केरळच्या दरम्यान आणि कर्नाटकच्या बहुतांश भागात मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. नऊ तारखेला महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होईल हा अंदाज स्कायमेटचा कायम आहे. दहा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाची शक्यता कायम आहे. स्कायमेटने अकरा तारखेलाही पावसाचं वातावरण मराठवाडा, विदर्भ, कोकणात दाखवलं आहे. बारा तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत असून बंगालच्या उपसागरात वातावरण बदलू लागलं आहे. तेरा तारखेला विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि कोकणात जोरदार पाऊस असणार आहे. एक नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरात अनुकूल बनते आहे. चौदा तारखेला मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. पंधरा तारखेला कोकण आणि विदर्भातला पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सोळा तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, कोकण पावसाचा अंदाज कायम आहे. बंगालच्या उपसागरात नव्याने वातावरण तयार होत असून सतरा तारखेला कोकण, विदर्भ, मराठवाडा मुसळधार पावसाची शक्यता आहे.
अठरा तारखेला बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत आहे. सध्या तरी अठरा तारखेला कमी पावसाचं वातावरण जरी दाखवलं असलं तरी विदर्भ, कोकण, मराठवाडा जोरदार पाऊस होणार आहे. जी एफ एस मॉडेलने तसं महाराष्ट्रात पाच तारखेला फारसं पाऊस वातावरण दाखवलेलं नाही, मात्र सहा तारखेला थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं वातावरण वाढू शकतं. सात तारखेला दक्षिण मराठवाड्यात जोरदार पाऊस, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने सुद्धा दिला आहे. दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस, दक्षिण कोकण, पश्चिम विदर्भाच्या दक्षिणी भागात देखील पाऊस वाढणार आहे. बहुतांश विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाची शक्यता दहा नऊ तारखेला आहे. दहा तारखेला केवळ पूर्व विदर्भ, कोकण पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेलाही कोकण, पूर्व विदर्भ पावसाची शक्यता आहे. बारा तारखेलाही तीच परिस्थिती आहे. तेरापासून मात्र पुन्हा एकदा पूर्व विदर्भ, मराठवाडा, दक्षिण कोकण पावसाळी प्रमाण वाढणार आहे. चौदा तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वाढते आहे. बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे, मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे. उद्या थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचे संकेत आले आहेत. सहा तारखेला थोडं दक्षिण मराठवाड्यात गडचिरोलीत पावसाचा अंदाज आहे. सात तारखेला पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा जोरदार पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. आठ तारखेला पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये, दक्षिण मराठवाड्यामध्ये, दक्षिण कोकणामध्ये किंवा दक्षिण विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. यामध्ये मुख्यत्वे करून गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांचा समावेश आहे. नऊ तारखेला तसं महाराष्ट्रात विरळ पावसाळी वातावरण आहे. दहा तारखेला थोडं विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या, कोकणाच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला महाराष्ट्रात उघडीप, बारा तारखेला उघडीप आहे, तेरालाही उघडीप आहे. चौदा तारखेला मात्र वातावरण बदलू शकतं. पंधरा ऑगस्टला विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाची शक्यता आहे. सोळा ऑगस्टला याचा विदर्भात परिणाम होईल. सतरा ऑगस्टच्या संकेतानुसार हा कमी दाब महाराष्ट्रावर येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल.
अठरा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात देखील अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे. हा अतिवृष्टीचा प्रभाव थोडा एकोणीस तारखेला सुद्धा असण्याची शक्यता आहे उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे पहिला कमी दाबाचा स्पष्ट संकेत आपल्याला महाराष्ट्राहून जाताना दिसतोय आणि जो आपला यापूर्वीचा अंदाज होता की पंधरा ऑगस्ट नंतर ज्या सिस्टम तयार होतील त्या महाराष्ट्राहून जातील, तो अंदाज बरोबर येणार आहे आणि त्यामुळे आपला ठाम अंदाज आहे महाराष्ट्रातील पा पाण्याची पाणीसाठ्याची गरज पूर्ण होईल आणि बऱ्याच ठिकाणी नद्यांना पूर, पाणीसाठे वाढणं आणि पावसाची गरजही भागणार आहे. चौदा ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाचं वातावरण आहे. मात्र आपण सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज बघतो आहोत. बीडच्याही काही भागात, परभणीच्या काही भागातही पाऊस असेल. साताऱ्याच्याही भागात किंवा सांगलीच्या भागात, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागातही पाऊस असणार आहे. म्हणजे कोकणात हलक्या ते मध्यम सरी होत राहतील. मात्र मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पाऊस कमी असेल. या ठिकाणच्या पावसाची गरज आपल्याला सोळा तारखे पंधरा तारखेपासून तर अठरा तारखेच्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये थोडी अतिवृष्टीची शक्यता आहे, कारण साधारण पहिला कमी दाब हा विशाखापट्टणमच्या या भागात तयार होईल आणि त्याचा रूट हा अशा पद्धतीने जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर तो रूट गेला तर लातूर, सोलापूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीची शक्यता आहे. हा प्राथमिक अंदाज आहे, दूरचा अंदाज आहे, लक्षात ठेवा. उद्या दुपारनंतर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, लातूर, धाराशिव, नांदेडच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे या अंदाजाकडे शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करू नये. सहा तारखेला देखील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. हलक्या पावसाची शक्यता विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात आणि पश्चिम महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते सहा तारखेला. सात तारखेला पहाटे सातारा, सांगली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली भागात पावसाचा अंदाज आहे. हे वातावरण पुढे अहिल्यानगर, बीडच्या भागात किंवा पूर्व विदर्भातही वाढेल.
सात तारखेला उशिरा सातारा, सांगली किंवा अगदी विदर्भाच्या काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. आठ तारखेला पहाटे बीड, लातूर, नांदेड, परभणी भागात पावसाचा अंदाज आहे. आठला सकाळीच सोलापूर, बीड, अहिल्यानगर दक्षिण, लातूर, सांगली, सातारा पूर्व, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाचा अंदाज आहे. पुढे क्षेत्र बीड आणि परभणी, हिंगोली, नांदेडकडे सरकण्याची शक्यता आहे. आठ तारखेला रात्री आणि नऊ तारखेला पहाटे देखील बीड, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे. नऊ तारखेला अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, गों भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. दहा तारखेला देखील नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. अकरा, बारा आणि तेरा तारखेला मात्र पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे महाराष्ट्रात. चौदा तारखेपासून कोकणात पावसाचा प्रभाव वाढेल. पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. पंधरा ऑगस्टपासून पावसाला सुरुवात होईल. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर भागात पाऊस असणार आहे. सोळा तारखेपासून मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे. यामध्ये सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, पूर्व विदर्भाचे सर्व जिल्ह्यांमध्ये हा जोर असेल. हे वातावरण सोळा तारखेपासूनच.